नाही, सर्वसाधारणपणे महाराष्ट्र काँग्रेसचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळेल हे फार पूर्वीच माझ्या लक्षात आलं होतं.
हम्म. अच्छा.
त्यामुळे मी मानसिक दृष्टिकोनातून त्यासाठी तयार होतो. आपला आपण जेव्हा राजकारणाकडे, समाजकारणाकडे जेव्हा बघतो तेव्हा बघत असताना माझी जी झेप आहे किंवा माझा जो आवाका आहे, राष्ट्रीय पातळीवर जरूर मी काम केलं, पण एक या महाराष्ट्रापुरतं आपण छान काम करू शकू हा आत्मविश्वास आणि याचं दर्शन मला जे होत जे होत आहे ते होतंच.
पण राहुल गांधींनी तुम्हाला सांगितलं की श्रेष्ठींनी कधी सांगितलं तुम्हाला की तुम्हाला आता ही जबाबदारी पार पाडायची? कारण आम्ही जी नावं ऐकत होतो माध्यमांमधून वगैरे त्यात तुमचं नाव निश्चितपणे होतं, पण इतर दोन तीन नावं सुद्धा होती. त्याच्यामध्ये काही ज्येष्ठ नेते होते, काही तरुण नेते होते.
ही सगळ्या नावांची चर्चा सुरू होती. त्या त्या चर्चा सुरू असताना सर्वसाधारणपणे प्रयत्न करा हा जो शब्द असतो तो फारच म्हणजे त्याला आता कोणता शब्द वापरून नेमकेपणा सांगता येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्याचं काही लॉबिंग आणि या सगळ्या प्रक्रियेत मी काही नव्हतो की झालं पाहिजे वगैरे, पण आपल्या ठिकाणी शांत असताना मला फोन आला की तो दिल्लीला या.
बरं. हम्म. हम्म. हम्म.
जेव्हा दिल्लीला या असा फोन येतो तेव्हा त्याचा जो काही अर्थ, त्याचा जो काही संदेश असतो, सिग्नल असतो, तो काही मिळतो आणि त्या सूचनेनुसार मी गेलो.
हम्म. हम्म. पण आम्हाला पूर्ण किस्सा ऐकायचा आहे की तुम्ही दिल्लीला गेल्यानंतर तुम तुमचं नाव निश्चित होईपर्यंत तुम्हाला जे सांगितलं त्यामध्ये काय काय झालं, राहुल गांधींनी काय सांगितलं, सोनियाजींनी काय सांगितलं, काय काय घटना घडल्या?
अशा काही खूप मोठ्या काही घटना घडल्या आणि ज्या काही घटना घडायच्या आहेत त्या आधीच घडून गेलेल्या असतील आणि त्या <laughs> काय होत्या याचा काही मी काही शोध घेतला नाही.
अच्छा. <laughs> हां.
पण तिथे गेल्यानंतर स्वाभाविक स्वरूपात जी एक पद्धत, पक्षाची जी पद्धत असते त्या पद्धतीनुसार विचारलं की काय प्रदेशाध्यक्ष म्हणून कसा काम करशील, तर मी अर्थात म्हटलं की चांगलं काम करेल, रिझल्ट देईल, आत्मविश्वासाने काम करेल, मला व्यवस्थित काम करेल याबद्दल काही शंका नाही.
हां. हम्म. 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 हम्म.
आणि मग अजून कोण कोण चांगलं राहील, तर मी या सगळ्यांचं नाव सांगितलं की ही सगळी नावं मतब्बर आहेत, चांगली आहेत आणि चांगलं करतील की मला माझ्यापेक्षाही चांगलं करू शकतात,
हम्म. हम्म. हम्म.
हे सांगितलं. आणि त्याच्यासोबत माझ्याबद्दल अधिक विचारलं तेव्हा सांगितलं की माझ्या स्ट्रेंथ काय ह्या पण तुम्हाला माहिती आहे, कारण गेली पंधरा वर्ष झाली मी ए I C सीत काम करतो.
हम्म.
माझं सगळं मी मध्य प्रदेशचा, गुजरातचा, पंजाबचा, तीन इलेक्शन स्टेटचा मी सेक्रेटरी राहिलो आहे.
हम्म.
त्यानंतर युवक काँग्रेसचा प्रभारी joint secretary A I C C राहिलो आहे. त्यानंतर तेरा वर्षांपासून मी राजीव गांधी पंचायत राज संघटन हे जे एक मिशन आहे, जे काँग्रेस कमिटीचा एक भाग आहे, त्याची जबाबदारी सांभाळतो आहे.
हम्म.
विद्यमान त्याचा अध्यक्ष आहे. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेत आपसुकच माझ्या ज्या काही क्षमता आहेत ते तुम्हाला माहिती आहे. आता राहायला राहायला प्रश्न पी सी सीच्या अनुषंगाने तर माझे काही विकनेस आहेत तेही माहिती आहेत. त्यामुळे आता हे दोन्ही आपल्यासमोर आहे.
विकनेस पण सांगूनच टाका.
विकनेस जो आहे तो प्रचलित जे सध्याचं राजकारण चाललं आहे त्या राजकारणामध्ये ज जे जे हवं आहे असं आपण मानतो म्हणतो ते माझ्याजवळ नाही आहे. आणि त्या अर्थाने तो माझा प्लस पॉईंट आहे. ॲक्च्युली मी सांगत असताना जरूर माझा माझी स्ट्रेंथ आणि विकनेस यामध्ये माझं मूल्यमापन केलं असलं तरी जे आपलं सादरीकरण असलं पाहिजे, आपण प्रेझेंटेशन असलं पाहिजे, आपण सर्वदूर सातत्याने राहिलं पाहिजे, मग ते राहिल्यासाठी जे जे करावं लागतं हे करण्याचा माझा काही स्वभाव नाही, माझा तो पेंड नाही. कारण ते करण्याची एक किंमत असते, ती किंमत माझी काही चुकवण्याची तयारी नाही. त्यामुळे संसाधनांची मर्यादा आहे. माझी कोणती शैक्षणिक संस्था नाही, शाळा नाही, माझी अंगणवाडी नाही, माझा कोणता व्यवसाय नाही, माझी फॅक्टरी नाही, माझा काही उद्योगधंदा नाही आणि कोणचं आर्थिक बाजू जी आहे ती माझी खाऊन पिऊन सुखी ज्याला आपण म्हणतो ती तशी आहे. त्यामुळे असा ज्याला राजकीय बोलीभाषेत म्हणजे मी त्याच्यावर माझा विश्वास नाही, फाटका माणूस ज्याला आपण म्हणतो तो फाटका माणूस आहे. आणि जी जमेची बाजू तुम्ही म्हणाल तर वैचारिक जी सुस्पष्टता आहे ती आहे आणि त्या स्पष्टतेचा भाग आपल्या ठिकाणी आहे. पण जी कमिटमेंट आहे माझी आयडिओलॉजिकल कमिटमेंट जी आहे ती माझी स्ट्रेंथ आहे.
थोडक्यात तुम्ही E D, I T, C B I या सगळ्याच्या रेंजच्या बाहेर आहात.
<laughs> जरूर जरूर.
पण तुम्ही एक महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातला, त्याच्यामुळे आपण जरा त्याच्यावरती आपण एलॅबोरेट करूया थोडंसं. तुम्ही तुम्ही स्पष्ट नाही बोलला असलात तरी सुद्धा साधारणतः इकडे आमचे प्रेक्षक आणि इकडे बसलेल्या सगळ्यांना ती गोष्ट माहितीच आहे. मुळात बेसिकली तुम्ही म्हणताय की राजकारण चालवायचं, पक्ष चालवायचा तर पैसा लागतो आणि पैशाच्या राजकारणाशिवाय पक्ष चालवता येत नाही. ही गोष्ट म्हणजे ताकाला जाऊन भांडं लपवण्यात काही अर्थ नाही. ही हा बेसिक त्याच्यामधला मूळ हे आहे. तर तुमच्या दृष्टीने काँग्रेस पक्ष चालवण्यासाठी खरोखरच पैसा लागतो का? त्याच्याशिवाय सुद्धा पक्ष उभा राहू शकतो असं तुम्हाला वाटतो का?
दोन इंजिन राजकारणामध्ये पाहिजे असा आज एक सार्वजनिक सामाजिक समज आहे. एक आहे जातीचं, जात किंवा धर्माचं एक पॉवर तुमच्याजवळ पाहिजे आणि दुसरी जी आहे ती रिसोर्सेसची पाहिजे. आणि या दोन असणाराच माणूस काही करू शकतो असं अशी मान्यता आहे.
हम्म.
परंतु ही काही गोष्टी याच्यातून होऊ शकतात. मात्र आता या लढाईमध्ये मी जिथे आहे त्या ठिकाणी तर आता संसाधनं पण कमी पडायला लागली, कारण भाजप आता एवढा मोठा एक पक्ष झाला आहे, मी ज्याला विरोधक असल्यामुळे मला परवानगी द्या तेवढी की राक्षस हा शब्द वापरण्याचा वास्तविक पाहता असा बोलू नये, पण तो एवढा मोठा त्याचं त्यांच्याजवळ संसाधनं आलेले आहेत की आम्ही पाच पैसे लावले तर ते पन्नास रुपये लावतील.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आता लावून लावून कोणता माणूस दुसरी बाजू किती लावणार. त्याच्यामुळे आता ही लढाई जी आहे ही काही रिसोर्सेसची राहिलेली नाही. आता वेगळ्या अँगलनी या फोर्सेसशी लढावं लागणार आहे.
पण तरीसुद्धा एक काळ असा होता की काँग्रेसचं महाराष्ट्राचं अध्यक्षपद हे इक्विव्हॅलंट टू मुख्यमंत्रीपद असं समजलं जायचं. कारण काँग्रेस आज जे आपण भाजपबद्दल म्हणतोय, वेगवेगळी रिसोर्सेसच्या याने रिच अशा पद्धतीचा पक्ष होता एकेकाळी काँग्रेस, जे आता नाही आहे, कारण तुम्ही विरोधी पक्षात आहात, अनेक बॅक टू बॅक निवडणुका तुम तुम्ही हरल्यात आणि आत्ताचा परफॉर्मन्स तुम्हाला तर माहितीच आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे तो. त्याच्यामुळे आता ही परिस्थिती आहे. तर कुठेतरी काँग्रेसमध्ये असा एक विचार सुरू झालाय का की आता आपल्याला वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं पाहिजे आणि तुमची निवड जी आहे ती त्याच्यातनं आपण बघितली पाहिजे का, की काँग्रेसचा एक विचार असा सुरू आहे की आता त्या पद्धतीने आपल्याला लढता येणार नाही जसं आपण आधी सत्तेचं राजकारण करत होतो. तर तो एक विचार त्या पद्धतीने सुरू झाला असं वाटतं का की आता त्या लढाईत आपण हरलेलो आहोत, we can't fight that way?
संक्रमणातून संक्रमण अवस्थेतून आपला देश सगळा समाज जात आहे. त्याच्यामुळे राजकीय पक्ष व्यवस्था त्यातून जात असणं हे स्वाभाविक आहे. आता त्यामध्ये हारजीतच्या पेक्षाही जो एक लिगसीचा जो जी लढाई आहे, जी विचारधारा आहे, ती विचारधारा ही आता पुढे कशी घेऊन जायची हे सगळ्यात मोठं एक चॅलेंज आहे. आणि छोटे मोठे छोटे मोठे बदल सगळे होत राहिले, मात्र आता एकदम झटकन एक खूप मोठा बदल तो तंत्रज्ञानाच्या अनुषंगाने असेल, तो जो एक सगळं इंटरनेटच्या माध्यमातून सोशल मीडियात जो एक मोठा ब्लास्ट झाला आहे त्याच्या अनुषंगाने असेल, त्यात आता ए आय नावाचं पण एक म्हणजे मी भानगड शब्द वापरतो, ती ए आय नावाची भानगडी त्यात आलेली आहे. त्यामुळे ही हे सगळं सगळे संदर्भ बदललेले आहेत. या बदललेल्या संदर्भामध्ये जी core ji idea of the Congress, ज्याला आम्ही काँग्रेस म्हणतो, मात्र मूळतः जी आयडिया ऑफ इंडिया आहे ते आयडिया ऑफ इंडिया आम्ही जी घेऊन जात होतो आणि त्या आयडिया ऑफ इंडियाला समोर करून स्वातंत्र्याचा लढा पुकारला गेला. आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये लढताना केवळ सत्तेचं हस्तांतरण नव्हतं तर व्यवस्था परिवर्तन होते. त्यामुळे गोरे गेले काळे आले आणि काळ्यांनीच काळ्यांवर राज्य केले असं नाही, तर पूर्ण व्यवस्था बदलायची आणि त्या व्यवस्था बदलायसाठी तयारी त्या संपूर्ण स्वातंत्र्य संग्रामातून झाली आणि त्याचा परिपाक म्हणजे आपलं संविधान हे त्यानंतर त्यातून निर्माण झालं. आणि त्या संविधानाने ती सगळी आयडिया ऑफ इंडिया म्हणजे फक्त स्वातंत्र्य लढण्यापुरतीच नाही तर त्या आधीपासूनची जी एक परिवर्तनाची एक जी नांदी होती ती शिवाजी महाराजांपासून आपल्याला म्हणता येईल, बसवेश्वरांपासून म्हणता येईल, चक्रधर स्वामींपासून म्हणता येईल, वारकरी संप्रदाय, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, संत कबीर या सगळ्यांचा जो आध्यात्मिक जो समाजाकडे बघण्याचा एक जो दृष्टिकोन समाजवादी होता तो त्या ठिकाणी आला आणि त्याला घेऊन आपण पुढे चाललो. याच्या नेमकं विरोधात स्पृश्य अस्पृश्यतेचं जो विचार आहे, पाप पुण्याचा जो विचार आहे, शिक्षणावर कोणाचा अधिकार हा जो विचार आहे, या सगळ्या विचारांना रिसोर्सेस, जमीन कोणाजवळ असली पाहिजे, हा शोषितांचा जो पीडितांचा जो संघर्ष आहे हा सगळा असेल, हा ही दुसरी बाजू जी आहे ती तशीच राहील. आता ही दुसरी बाजू जी आहे ही वेगळ्या स्वरूपात शुगर कोटेडली आणि वेगळ्या प्रारूपात स्वरूपात ही आता मोठी होत होताना दिसते. त्यामुळे मूळ ही जी दोन लढाई आहे, तर आता ही लढाई करत असताना हा आयडिया ऑफ इंडियाचा जो थॉट आहे, हे हा जो वाडवडिलांचा वारसा जो आहे हा आपल्याला कसा टिकवता येईल आणि हा जोरकस पद्धतीने पुन्हा या फोर्सेसच्या विरोधात कशी लढाई लढता येईल हा मोठा प्रश्न आहे.
नाही.
प्रदेशाध्यक्ष होणार हे तुम्हाला कसं कळलं आणि त्यावेळेसची तुमची प्रतिक्रिया, आणि सोबतच तुम्ही ज्या वेळेला दिल्लीला गेला असाल तर तुम्ही प्रदेशाध्यक्ष व्हावं याच्यासाठी तुमची काय परीक्षा घेण्यात आली गांधी किंवा खरगेंकडनं, किंवा एवढ्या क्रुशियल पिरियडमध्ये तुम्ही प्रदेशाध्यक्ष होताय तर याबद्दल तुम्हाला काही सल्ले सुद्धा त्यांच्याकडनं देण्यात आले का?
माझी परीक्षा ऑलरेडी झालेलीच होती आणि ती ती परीक्षेला मला मी काही ॲपिअर झालेलो नव्हतो. ती परीक्षा ती एक राजकीय प्रोसेसमध्ये प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेमध्ये सगळ्या गोष्टी असतात. कोण काय कसं माहिती घ्यायची असेल तर ती आता आपणच जावं आणि कुठचा कागद दाखवावा आणि त्यांनी काही प्रश्न विचारावा, आता असं काही कुठेच राहिलेलं नाही. त्यामुळे माझ्या संदर्भात जे काही निर्णय आणि मत असेल ते मी बोलण्याच्या, जाण्याच्या, मला विचारण्याच्या आधीच सगळं झालेलं होतं. त्यामुळे तिथे गेल्यानंतर मला हे जे आव्हान आहे ते आपण पेललं पाहिजे आणि सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. आणि हे कसं करणार, काय करणार, याच्या फार व्यवहार्य ज्या गोष्टी आहेत त्या व्यवहार्य गोष्टीच माझ्यासोबत विचारल्या गेल्या. आणि मला कसं वाटलं तर आता एक एक सामान्य एक बूथवर चिठ्ठ्या मारणार वाटणारा, खरं सांगा तुम्ही कार्यकर्ता जो काही निवडणुका आधी चिठ्ठ्या वाटतो, बूथवर एजंट राहतो, जो जिची सर्वसामान्य कुटुंबातला लहानचा मोठा झालेला आहे, आपलं मोटरसायकलवर फिरतो, पायी फिरतो, एस टीने फिरतो, बसने फिरतो, अशा माणसाला जर एक संधी दिला असेल तर तो मला त्या माझ्या प्रोफाईलच्या तमाम सहकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा सन्मान वाटला. माझा पण जो जर्नी आहे इंडिव्हिज्युअल, त्या इंडिव्हिज्युअल जर्नीचा पण तो एक रिस्पेक्ट मला वाटला. आणि तो एकीकडे रिस्पेक्ट वाटत असताना दुसरीकडे त्या जबाबदारीची जाणीव पण देखील मला त्याला झाली की आता गड्या हे इथपर्यंत तर आला, पण आता हे संपलं नाही, हे आता सुरू झाला, आता ही तुझी परीक्षा आहे. त्यामुळे जी गाठ मारायची म्हणतो आपण, ते मी गाठ मारली की ही संधी आहे, हिचं सोनं करायचं आणि ही जबाबदारी आहे. इथे येऊन मी आता सत्तेतला पक्ष आहे आणि सत्तेतल्या पक्षातला मी काही प्रांताध्यक्ष नाही, मी विरोधा पक्षातला आणि अडचणीत असणाऱ्या एका पक्षाचा अध्यक्ष आहे. त्यामुळे मेहनतीशिवाय कुठलाही पर्याय नाही, ही जबाबदारीची जाणीव देखील त्या अनुषंगाने झाली. आणि ते झाल्यावर जाहीर होण्याच्या दोन दिवसाच्या विंडोमध्ये मी माझ्या स्वतःचं ट्रेनिंग हेच घेत होतो की आता आपला आचार, विचार, व्यवहार, उच्चार, थॉट प्रोसेस कशी असली पाहिजे, आपल्याला काय काय कसं कसं केलं पाहिजे, या सगळ्याच्या संदर्भामध्ये मी माझी स्वतःची तयारी ही जाहीर होण्याच्याच त्या विंडो पिरियडमध्ये करून घेतली होती.